थकीत कर न भरल्यास थकबाकीधारकांच्या मालमत्ता जप्त होणार. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील थकबाकीदार मालमत्ताधारक विरोधात मालमत्ता कर वसुलीसाठी जप्ती मोहीम राबविण्यात येत आहे. मालमत्ता कराची मोठ्या प्रमाणावर थकबाकी असून वेळोवेळी नोटीस देऊनही काही नागरिकांनी कर भरण्यास टाळाटाळ केली आहे. त्यामुळे प्रशासनाने थेट जप्तीची कठोर कारवाई हाती घेण्याचा निर्णय घेतला आहे. महानगरपालिकेकडे आज रोजी एकूण थकबाकीची रक्कम चौऱ्याण्णव कोटी इतकी असून त्याची वसुलीचे प्रमाण कमी आहे. याकरिता महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी यांच्या आदेशानुसार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून संबंधित थकबाकीदारावर पुढीलप्रमाणे कारवाई केली जाणार आहे. कर भरण्यास दिलेल्या मुदतीनंतर मालमत्ता जप्त करणे, आवश्यक असल्यास जप्त मालमत्ता लिलाव प्रक्रियेत आणणे, पाणी पुरवठा व इतर नागरी सुविधा तात्पुरत्या स्वरूपात बंद करणे, थकबाकीधारकांची यादी वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात येईल. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तब्बल पन्नास हजारावरील थकबाकी असलेल्या दोन हजार पंच्याण्णव इतक्या मिळकतधारकांना जप्तीपूर्व नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. तसेच पाच हजारावरील थकबाकी असलेल्या चौतीस हजार एकशे पंच्याण्णव इतक्या मालमत्ताधारकांना जप्तीपूर्व नोटीस वाटप करण्याचे काम चालू आहे. तसेच जप्ती व वसुली करणे कामी सूक्ष्म नियोजन करण्यात आलेले असून भागनिहाय जप्ती व पथके नेमण्यात आलेली आहेत. जप्ती व वसुली करण्याकामी मालमत्ता कर विभागाकडून सूक्ष्म नियोजन करण्यात आलेले असून भागनिहाय जप्ती व वसुली पथके नेमण्यात आलेली आहेत. त्यामुळे ही जप्तीची अप्रिय कार्यवाही नागरिकांनी टाळावी असे आवाहन महापालिकेकडून करण्यात आले आहे.